लातूरला भर रस्त्यावर तरुणास बेदम मारहाण, चौघे पोलिसांच्या ताब्यात, मारणाऱ्या तरुणांची काढली धिंड. येथील अंबाजोगाई रस्त्यावरील एका बारमध्ये मंगळवार दिनांक अकरा रोजी दारू पिऊन झालेल्या वादात सहा जणांनी गोंधळ घातला. यात एकास रस्त्यावर ओढत आणून बेदम मारहाण केली. या मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. दरम्यान, या प्रकरणी पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतले. त्यानंतर रात्री आठला त्यांनी घटनास्थळी नेत पोलिसांनी चांगलाच प्रसाद दिलाय. त्यात मारहाण करणारे तरुण गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. येथील अंबाजोगाई रस्त्यावरील जयश्री बारमध्ये मंगळवारी सायंकाळी काही तरुण दारू पिण्यासाठी आले. तिथं एकमेकांत वाद सुरू झाला. यात पाच ते सहा तरुणांनी सोबत असलेल्या अजय राहणार हरवाडी, तालुका रेणापूर याला मारहाण सुरू केली. बारमध्ये दारूच्या बाटल्याही फोडल्या. त्यानंतर या तरुणाला मारहाण करत बारसमोरील अंबाजोगाई रस्त्यावर आणलं. तिथं त्याला बेदम मारहाण केली, फरफटतही नेलं. गंभीर जखमी झालेला तरुण हा रस्त्यावर विव्हळत पडला होता. रस्त्यावर मोठी गर्दी झाली होती, पण त्यास सोडवण्यासाठी कुणीही पुढे येत नव्हते. शेवटी घटनेची माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांना मिळाली. तातडीनं पोलीस निरीक्षक दिलीप सागर व त्यांचे पथक घटनास्थळी गेले. गंभीर जखमी असलेल्या अजयला तातडीनं उपचारासाठी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नेण्यात आलं. तिथं उपचार केल्यानंतर पुन्हा पोलीस ठाण्यात आणून त्याला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. त्यानंतर तपास करून अजिंक्य मुळे, कुणाल हंडे, अक्षय कांबळे आदी संशयितांना ताब्यात घेतले अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. मारणाऱ्या तरुणांची काढली धिंड. या मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर शहरात एक प्रकारे दहशतीचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी तातडीनं तपास करत चार तरुणांना ताब्यात घेतले. त्यांना रात्री आठच्या सुमारास घटनास्थळी नेले. बारपासून ते शिवाजीनगर पोलीस ठाण्यापर्यंत चांगलाच प्रसाद देत धिंड काढली. लातूरकरांच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण करण्याचा यातून पोलिसांनी हा प्रयत्न केलाय. बारमध्ये बसून दारू पिऊन झालेल्या वादात या तरुणाला इतर सहा जणांनी बेदम मारहाण केली आहे. या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गुन्हेगारी पार्श्वभूमीचे हे तरुण आहेत. यातील अजिंक्य मुळे हा एमपीडीए कायद्यानुसार एक वर्षासाठी स्थानबद्ध होता. त्याची मुदत संपून तो आता आला आहे. त्यानंतर त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई देखील करण्यात आली होती. या मारहाणीत तोही आहे. या सर्वांवर मोक्का लावण्याचा प्रयत्न असेल असं सोमय मुंडे, पोलीस अधीक्षक लातूर यांनी सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.